कशी म्हणू मी या देशाची प्रतिज्ञा? सारे भारतीय असू शकत नाहीत माझे बांधव. सारे भारतीय कसे असू शकतील माझे बांधव? ते देशाचे नागरिक जे देशासाठी खेळणाऱ्या आपल्याच मुलीच्या चारित्र्याला ट्रोल करण्यासाठी वखवखलेले असतात, जे पाशवी अत्याचार झाल्यानंतर धर्म, जात, प्रदेश आणि आता तर पक्षसुद्धा तपासून ठरवतात आवाज उठवायचा की नाही. जे जाहीर समर्थन करतात स्त्रियांच्या जोखडाचं, ते माझे बांधव असूच शकत नाहीत. कशी म्हणू मी या देशाची प्रतिज्ञा? कोणत्या परंपरांचा अभिमान बाळगायचा हो मी? अंगभर कपडे घातले नाहीत म्हणून, घराबाहेर पडली म्हणून, जरा मुक्त झाली म्हणून, रात्री रस्त्यावर फिरली म्हणून, परंपरांनी लादलेले पदर, हिजाब, टिकली नाकारली म्हणून, त्याच परंपरांचे पाईक होणारी हिंस्र श्वापद उजळ माथ्यानं बसून असतात तिला ओरबाडण्यासाठी. परंपरेच्या जोखडाला नाकारलं म्हणून, परंपरेच्या जोखडाला नाकारलं म्हणून शिक्षा देणाऱ्यांना क्षम्य मानणाऱ्यांच्या टोळक्यात कशी म्हणू मी या देशाची प्रतिज्ञा? कशी म्हणू? यांच्याशी सौजन्याने वागण्याची प्रतिज्ञा कशी म्हणू? ज्या देशात भगवान आणि अल्लाह दोन्ही ढाराढूर झोपलेले असतात, जेव्हा मशिदीच्या आणि मंदिराच्या गाभाऱ्यात धर्माचे ठेकेदार स्त्रियांचे लचके तोडतात, मग न्याय मागायला गेल्यावर ज्या देशात न्यायव्यवस्था सुद्धा तारखांच्या कॅलेंडरवर सुस्त पडून असते आणि हिंस्र श्वापदाला निवांत सोय देते, सवलत देते, त्या सुस्तीत सुद्धा तितकीच तत्पर असते त्या हलकटाच्या हक्कांसाठी त्वरेने सही करते आणि ते रानटी श्वापद पेरोलवर सुटतं, सुटल्यावर गावभर हिंडतं. याच देशात त्यानं केलेल्या पराक्रमासाठी त्याचा जाहीर सत्कार होतो. त्याच्या सत्संगात मग मेंदू नसलेली डोकी डोलतात, त्याच्या पाठिंब्यानं सरकार ठरतात. कशी म्हणू मी या देशाची प्रतिज्ञा? कोणत्या देशाच्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता आमच्यात भिनवायची आम्हाला?
ही प्रतिज्ञा उसवण्यासाठी, तिला उपभोगण्यासाठी इथल्या शिक्षण व्यवस्थेच्या आवारात अंमली विष विकली जातात आता. काळा, पांढरा, खाकी कापड, खडूफळा, सगळे साले वखवखलेले. दात कुठे मागायचे, कोणाला मागायचे? व्यवस्थाच बाप्यांची, बाप्यांना वाचवणारी, तिला पदोपदी उसवणारी, तिच्या परंपरांचं तिला आठवण करून देणारी, तिला रेषेच्या आत अडकवून ठेवणारी, जगाच्या पाठीवर असलेल्या सगळ्या धर्मांचं एकमत तिच्यावर लादलेल्या जोखडावर होतं, पण तिच्यावरच्या अन्यायावर हेच धर्म निपचित पडून असतात आणि बाप्याच्या पुरुष असण्याचं मूक समर्थन नोंदवतात. कशी म्हणू मी या देशाची प्रतिज्ञा? जात, धर्म, प्रदेश, पक्ष, मतदारसंघांच्या भिंतीच्या पल्याड पडून असलेलं तिचं प्रेत उघड्या डोळ्यांनी पाहणाऱ्या तिच्या आईबापाला भेटलात का कधी? तुमच्या अंगावरची प्रतिष्ठेची झूल टरा टरा फाटेल आणि नागरिक असल्याच्या परिकल्पनेतून खाडकन जाग येईल. म्हणून म्हणतो, कशी म्हणू मी या देशाची प्रतिज्ञा, कशी म्हणू?